भीषण अपघात, ओव्हरटेक करण्याच्या नादात टेम्पोची कारला धडक, एका महिलेचा मृत्यू, 6 जण जखमी. चांदवड मनमाड मालेगाव रोडवर हॉटेल चौधरी ढाब्यामागे भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोने समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात चुकीच्या बाजूने रॉंग साईड जात समोरून येणाऱ्या मारुती ओमनी कारला जोराची धडक दिली. या अपघातात एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला असून अन्य 6 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी डिसेंबर 20 सायंकाळी 5:15 वाजेच्या सुमारास आयशर टेम्पो क्रमांक UP 80 ET 7539 मालेगावहून मनमाडच्या दिशेने जात होता. यावेळी चालकाने हयगय आणि निष्काळजीपणा दाखवत रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अतिशय वेगात ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान समोरून आपल्या बाजूने येणाऱ्या ओमनी कारला क्रमांक MH 41 E 3320 टेम्पोने चालकाच्या बाजूने जोरदार धडक दिली. जीवितहानी आणि नुकसान. या भीषण अपघातात ओमनी कारमधील प्रवासी जेबुन्निसा हारुण कुरेशी वय 62 वर्ष रा. गुरुभेद नगर मालेगाव यांचा मृत्यू झाला आहे. तर फिर्यादी फौजिया राशीद कुरेशी वय 24 वर्ष यांच्यासह इतर 5 प्रवासी किरकोळ व गंभीर स्वरूपात जखमी झाले आहेत. अपघातानंतर टेम्पो चालक आपले वाहन सोडून घटनास्थळावरून पसार झाला आहे. पोलीस कारवाई. या प्रकरणी चांदवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार स्वप्नील साहेबराव रंधे करत आहेत. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून फरार चालकाचा शोध सुरू आहे. RKS न्यूजसाठी सुखदेव केदारे, चांदवड.